आपलं माहिती घर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जे काही MHADA Lottery 2025 मधलं स्कीम बघणार आहोत त्या Ravet या लोकेशनच्या आहेत. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. जे काही तुमचे फ्रेंड्स असतील किंवा फॅमिली मेंबर असतील जे म्हाडाच्या लॉटरीसाठी ॲप्लिकेशन करत असतील तर ही माहिती नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवा. चला तर बघूया की म्हाडाच्या लॉटरीमध्ये Ravet या लोकेशनमधल्या कोणत्या स्कीम आहेत. तर टोटल 7 स्कीम कोड आहेत. त्यात जर बघितलं तर एकाच लोकेशनला 1 RKसाठी किंवा 1 BHKसाठी किंवा 1 BHKसाठी किंवा 2 BHKसाठी लोकेशन एकच आहे, बिल्डिंगसुद्धा एकच असेल आणि त्यामध्ये फक्त काय आहे की 1 RKच्यासाठी वेगळा स्कीम आहे की कुणाला जर 1 RKसाठी स्पेसिफिक अप्लाय करायचं असेल तर त्याच्यासाठी वेगळी स्कीम कोड असतो आणि 2 BHK किंवा 1 BHKसाठी वेगळा स्कीम कोड असतो. ओके, तर या ठिकाणी जर बघितलं तर हे 825A, 825B हा जो काही पाल्म स्प्रिंगमधला 1 RKसाठी हा स्कीम कोड आहे 825A आणि 1 BHKसाठी 825B आहे. ही जी काही स्कीम आहे ती 902 क्रमांकाची आहे, महेश्वरम वृंदा. ही टोटल 2 BHKसाठीची स्कीम आहे. त्यानंतर शुभारंभ क्लारा आहे 1 BHKचे जे काही 908A आणि 908B जी आहे ती शुभारंभ क्लाराची 2 BHKसाठी आहे. त्यानंतर 909A जी आहे सोलेस्टा ए बिल्डिंग जी Ravet 1 BHKसाठी आहे आणि 909B ही जी काही बिल्डिंग आहे ती 2 BHK आहे. म्हणजे हे दोन्ही जे काय आहे एकाच लोकेशनचे आहेत स्कीम, फक्त एक 1 BHK आणि 2 BHK आहे. ह्या दोन्ही सुद्धा 1 BHK आणि 2 BHK फक्त डिफरन्स आहे, बाकी स्कीम एकाच लोकेशनच्या आहे. ओके, चला तर मग यांच्या डिटेल्स आपण बघूया. आपण एक प्रेझेंटेशन प्रिपेअर केलं की Ravet जे काही लोकेशन आहे तर ते आपण बघूया की कोणत्या कोणत्या साईट आहे आणि त्यांचे जे काही डिटेल्स आहेत आपण फ्लोअर प्लॅन किंवा बिल्डिंग प्लॅन बघितलेला आहे त्यानुसार आपण त्यांचे इनपुट्स काढलेले आहेत. तर पहिली जी काही स्कीम आहे ती माहेश्वरम वृंदा फेज 1 आहे, 902 नंबरचा जो काही स्कीम कोड आहे. तर फ्लॅट 2 BHKचे आहेत, त्यांची प्राइस रेंज 27 ते 30 लाखाच्या रेंजमध्ये जी काही एस्टिमेटेड प्राइस आहे. तर बिल्टअप एरिया जर बघितला तर 81.63 ते 91.21 जो काही स्क्वेअर मीटरमध्ये हा एरिया आहे आणि कार्पेट एरिया जर बघितलं तर 50 स्क्वेअर मीटरचा कार्पेट एरिया आहे. टोटल 14 फ्लॅट्स अवेलेबल आहेत या लोकेशनसाठी. ओके, 14 फ्लॅट अवेलेबल आहेत आणि याचं जे काही कंप्लिशन आहे, डेट ऑफ कंप्लिशन महारेरावरती, तर ते 31/12/2023 आहे. ओके, तर कंप्लिशनसाठी जवळपास 5 वर्ष कन्सिडर केले तरी चालतील, कारण या कंप्लिशन डेटवरून तरी वाटतं की तो 2030 म्हणजे 5 वर्षाचा कालावधी आहे. लिटिगेशन सध्या तरी महारेरावर कुठल्याही प्रकारचं नाही आहे. आणि जर बिल्डिंग प्लॅन बघितला तर बाल्कनी अवेलेबल आहे. हा त्याचा रेरा नंबर आहे. याच्या इन डिटेल आपण जास्त बघायचे असेल तर आपण महारेरावर ह्या रेरा नंबरनुसार बाकीच्या डिटेल्स बघू शकता. बिल्डिंग टाईप कॉमन आहे. कॉमन याच्यावरून म्हणतो की आपण त्याचा जो काही लेआउट बघितला आहे किंवा बिल्डिंगचा प्लॅन बघितला आहे त्याच्यानुसार आपल्याला जो काही टोटल एरिया स्टेटमेंट दिसते विंग आणि विंग बीचं, ए आणि बीचं, तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर आपण ए विंगमध्ये काही भाग आहे म्हाडासाठीचा आणि बी विंगमध्ये सुद्धा काही पार्ट आहे म्हाडासाठीचा. बाकी जे काय आहे त्याचे रेसिडेन्शियल आहे बिल्डअप एरिया, त्याच्यामध्ये म्हाडासाठी हा एरिया आहे. म्हणजे जी जी काही बिल्डिंग आहे ती कॉमन बिल्डिंग आहे. या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकतो जे काही फ्लोअर वाईज स्टेटमेंट आहे त्यामध्ये जर बघितलं तर म्हाडासाठीचा जो काय आहे फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरला म्हाडाचे जे काही फ्लॅट्स अवेलेबल आहेत. ओके, या ठिकाणी क्लिअरली दिसते की आपल्याला ही कॉमन बिल्डिंगचे जे काही 15th फ्लोअरची जी काही बिल्डिंग आहे त्याच्यातल्या फर्स्ट आणि सेकंडसाठी म्हाडाचे फ्लॅट अवेलेबल आहे त्या फ्लोअरवर. म्हणजे ही कॉमन बिल्डिंग आहे. याचा 2 BHKचा प्लॅन जर आपण बघितला तर हा पॅसेज आहे इथे जे काही एंट्रन्स डोअर आहे लिव्हिंग आणि डायनिंगसाठी. ओके, हे वाला लिव्हिंगच्या याला बाल्कनी अटॅच आहे. ओके, त्यानंतर किचन आहे, किचनला सुद्धा एक ड्राय बाल्कनी अवेलेबल आहे. त्याच्यानंतर टॉयलेट जे काही कॉमन्स आहे. त्याच्यानंतर हे एक बेडरूम आहे. ओके, आणि दुसरी जी काय आहे त्याच्या बाजूलाच आहे ती मास्टर बेडरूम आहे. बेडरूमचा एरिया जवळपास सिमिलरच आहे आणि हे मास्टर बेडरूमला जे काही अटॅच एक टॉयलेट आहे. ओके, आणि बेडरूमला सुद्धा एक बाल्कनी अवेलेबल आहे. प्लॅन अतिशय सुंदर आहे, जो काही बाल्कनी अवेलेबल आहे, लिटिगेशन सुद्धा नाही आहे. फक्त एकच आहे की ह्याचं कम्प्लिशन थोडंसं लेट आहे, 5 वर्ष कालावधी आहे, कॉमन बिल्डिंग आहे. ओके, तर नेक्स्ट आपण बघूया शुभारंभ क्लारा 908A वाली बिल्डिंग आहे. तर ती 1 BHKचा जो काही प्लॅन आहे तो बघतोय आपण. त्याची एस्टिमेटेड प्राइस 19 लाख आहे. बिल्टअप एरिया जो काय आहे 54.38 आहे. कार्पेट एरिया 37.46. दोनच फ्लॅट अवेलेबल आहेत. दोन फ्लॅट जर बघितले तर ते शुभारंभ क्लाराचे जनरल पब्लिकसाठीच आहेत. ओके, ओनली आणि जनरल पब्लिकसाठीच, रिझर्वेशन कॅटेगरीसाठीच हे दोन फ्लॅट अवेलेबल आहेत. याचं जे काही कंप्लिशन आहे ते 31/12/2028ला आहे, म्हणजे जवळपास 3 वर्षाचा कालावधी आहे कंप्लिशनसाठी. ह्या प्रोजेक्टसाठी कुठलंही लिटिगेशन नाही आहे. बाल्कनी प्लॅनमध्ये अवेलेबल आहे. ओके, आणि हा जो काही महारेरा नंबर आहे. बिल्डिंगचा जो काही टाईप आहे तर ती ही बिल्डिंग कॉमन बिल्डिंग नाही आहे, सेपरेट बिल्डिंग आहे. आपण हे कशावरून म्हणतो की आपण जे काही प्लॅन बघतो त्याच्यामध्ये स्पेसिफिक मेन्शन केलेलं असतं की सेपरेट बिल्डिंग म्हणून म्हाडाची. आता इथं जर बघितलं तर क्लिअरली मेन्शन आहे की MHADA बिल्डिंग आहे, पार्किंग प्लस 7 फ्लोअर. ओके, तर ह्या प्रकारचं जो काही लेआउट असतो त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं. कॉमन बिल्डिंग असेल तर त्याच्यासाठीही तसं मेन्शन असतं किंवा फ्लोअरमध्ये एरिया म्हाडासाठी रिझर्व दाखवलेला असतो. हा 1 BHKचा जो काही प्लॅन आहे तर आपण तो ह्याचा फ्लॅटचा प्लॅन बघूया. ही लिव्हिंग रूम आहे. ओके, त्याच्यानंतर बाल्कनी आहे ह्या बाजूला, बेडरूम आहे आणि किचन आहे या बाजूला. लिव्हिंग रूमला बाल्कनी आहे आणि वॉशरूम आणि बाथरूम हे सेपरेट आहे. ओके, हा 1 BHKचा प्लॅन आहे. आता आपण पुढचे जे काही बघतोय शुभारंभ क्लाराचा 908 B वाला आपण बघतोय, ज्यामध्ये 2 BHK available आहेत. ह्यांची प्राइस रेंज जर बघितली तर 24 लाख ते 25 लाखाच्या रेंजमध्ये आहे. यांचा जो काही बिल्टअप एरिया आहे जवळपास 70 ते 71 स्क्वेअर मीटरमध्ये आहे आणि कार्पेट जर बघितलं तर 50-51च्या रेंजमध्ये आहे. इथे टोटल जे काही फ्लॅट्स अवेलेबल आहेत ते 32 फ्लॅट अवेलेबल आहेत. यांचं सुद्धा कंप्लिशन सेमच ए आणि बीचं 31/12/2028 म्हणजे 3 वर्षाचा कालावधी आहे. लिटिगेशन कुठल्याही प्रकारचं नाही आहे. बाल्कनी अवेलेबल आहे. क्लिअरली आपल्याला ह्या प्लॅनमध्ये दिसते की बाल्कनी अवेलेबल आहे. बिल्डिंग टाईप सेपरेट आहे, जे आताच आपण बघितलं की शुभारंभ क्लाराचं जे काय आहे त्याच्या बिल्डिंग वेगळ्या आहेत. चला तर मग ह्याचा जो काही फ्लॅटचा प्लॅन आहे तो बघूया. हे दिसते हे डी, हे एंट्रन्स डोअर आहे. ही लिव्हिंग रूम, एक बेडरूम ह्या बाजूला आहे. ओके, आणि हे कॉमनचं जे काय आहे टॉयलेट आहे आणि बेडरूम लिव्हिंग रूमला जे काय आहे बाल्कनी अटॅच दिसतीये. ही किचन रूम आहे, किचन ह्या बाजूला आहे. त्यानंतर जो काही मास्टर बेडरूम आहे तो या बाजूला आहे, अटॅच एक टॉयलेट आहे. ओके, तर हा सुद्धा प्लॅन चांगला आहे. फक्त कंप्लिशन जे काय आहे ते 31/12/2028 म्हणजे 3 वर्षाचा कालावधी. बिल्डिंग सेपरेट आहे पण प्लॅन जो काय आहे 1 BHK 2 BHK तो प्लॅन व्यवस्थित आहे, विथ बाल्कनी आहे. सध्या तरी लिटिगेशन नाही आहे. ओके, तर पुढचा जो काय आहे पाल्म स्प्रिंगवाला जो काही आपण प्लॅन बघतो 825 ए, हे 1 RK आहेत. आता ह्याचं जे काय आहे इमेज आपल्याला क्लिअर नाही भेटलेली, अवेलेबल नाही आहे किंवा रेराचा जो काही महारेराचा जो काही नंबर आहे तो अवेलेबल नाही झालेला, जो की MHADAच्या लॉटरीमध्ये पण जर आपण बघितले हे दोन्ही प्लॅन तर या ठिकाणी आपल्याला OC received म्हणूनच मेन्शन केलेलं आहे. ओके, तर त्याच्यात जास्त काही डिटेल्स अवेलेबल नाही आहेत. आपण ह्या जे काही फ्लोअर प्लॅन होता त्यावरूनच आपण त्याचा जो काही आहे 1 BHKचा जो काही बिल्डिंग किंवा ह्याचा प्लॅन आहे तो बघितलेला आहे. आता ह्याच्यात जर बघितलं तर 1 RKचे प्लॅन जर बघितलं त्याची 13 ते 15 लाखापर्यंत प्राईस आहे. 40 ते 45 स्क्वेअर मीटरचा बिल्टअप एरिया आहे आणि 25 ते 31 स्क्वेअर मीटरच्या रेंजमध्ये यांचे Carpet Area आहे. टोटल एक फ्लॅट अवेलेबल आहे. म्हणजे हा जो काही फ्लॅट आहे तर बघितलं तर हा रिझर्वेशन फक्त SC साठीचा एकच फ्लॅट 1 RKचा अवेलेबल आहे त्या ठिकाणी. कंप्लीशन डेट आपल्याकडे त्या डिटेल्स अवेलेबल नाही आहेत, कारण महारेराचा जो काही नंबर आपल्याला अवेलेबल झालेला नाही आहे. लिटिगेशनच्या बद्दलही माहिती आपल्याला अवेलेबल नाही आहे, कारण रेरावर तसं काही नंबरच अवेलेबल नसल्यामुळे त्या डिटेल्स आपल्याला बघायला भेटले नाही. बाल्कनी आपण येणे टाकले सध्या, कारण इथं दिसतंय की इनक्लोज बाल्कनी हा आपण जो काही MHADAने जो अवेलेबल करून दिलेला प्लॅन आहे ह्याच्यामधून आपण ते डिटेल्स घेतलेले आहे. तर ह्यामध्ये जर बघितलं तर बाल्कनी इनक्लोज दिसते, म्हणजे अटॅच बाल्कनी आहे. ओके, प्लॅन हा जर बघितला तर हा इथे डोअर आहे, हा लिव्हिंग रूम आहे. ह्या बाजूला इनक्लोज किंवा टेरेस म्हणून मेन्शन केलेलं आहे, जे की क्लिअर नाही आहे म्हणून आपण तिथे NS टाकले बाल्कनीच्या सेक्शनमध्ये. हा कॉमन पॅसेज आहे. ह्या बाजूला बाथरूम आणि वॉशरूम म्हणजे काय आहे ते वेगवेगळे आहे, सेपरेट आहे. ह्या बाजूला किचन आहे, किचनला सुद्धा इनक्लोज बाल्कनी मेन्शन केलेलं आहे. ओके, तर ही जी काही बिल्डिंग आहे ही सुद्धा वेगळी बिल्डिंग आहे, जी की कमर्शियल प्लस MHADA. आपण रेरावर आपल्याला त्याच्या आजूबाजूचे जे काही बिल्डिंग्स आहेत त्यांचा प्लॅन बघायला भेटलेला होता. म्हणजे ह्याच प्रोजेक्टचे जे काही कॉमन प्रायव्हेट बिल्डिंग आहेत त्यांच्या प्लॅनमध्ये या ठिकाणी दिसतंय की मेन्शन MHADAची बिल्डिंग आहे, जो काही आपण प्लॅन बघतोय त्याचे, तर ही कमर्शियल प्लस MHADA अशी बिल्डिंग आहे, सेपरेट बिल्डिंग आहे. ओके, तर बिल्डिंग टाईप तर आपल्याला कळला की ते कमर्शियल किंवा MHADA आहे, बट बाकीचे जे काही कंप्लीशन किंवा लिटिगेशनचा डिटेल्स नाही आहे. बाल्कनीचा पण डिटेल्स आपल्याला या ठिकाणी दिसतंय की इनक्लोज आहे, ओपन बाल्कनी नाही. ओके, तर नेक्स्ट आहे याच स्कीमचा जो काही 2 BHKचा जो काही 1 BHKचा जो काही प्लॅन आहे तो बघतो. या ठिकाणी 1 BHK आहे. ओके, तर ह्याची प्राइस रेंज आहे 15 ते 18 लाख. बिल्टअप एरिया जो काय आहे 46 ते 54 स्क्वेअर मीटरचा, Carpet Area 25 ते 42 स्क्वेअर मीटरचा आहे. ओके, आणि टोटल 8 फ्लॅट अवेलेबल आहेत. आपल्याला ह्या डिटेल्स अवेलेबल नाही आहेत, पण बाल्कनी जे काय आहे इनक्लोजच दाखवलेली आहे, ओपन बाल्कनी नाही आहे. तर जो 1 BHKचा प्लॅन आहे तो सिमिलरच आहे. या ठिकाणी जे काय आहे लिव्हिंग रूम किंवा किचन, स्टडी रूम म्हणून मेन्शन केलेला आहे आणि ह्या बाजूला बाथरूम आणि वॉशरूम सेपरेट आहे. तर ह्याचा डेटा एवढा क्लिअर नाही आहे. जो स्प्रिंगवाला जो काही प्रोजेक्ट आहे त्याच्या किंवा OC received असल्यामुळे आपल्याला रेरावर त्याच्या डिटेल्स चेक करता आलेल्या नाही आहेत. तर ह्याचा लिमिटेड डेटा आहे. तर आपण विचार करू शकता ह्याच्या काही डिटेल्स आहे किंवा आपण अजून सर्च करून त्याच्या बाकी डिटेल अवेलेबल होत असेल तर आपण बघू शकता. ओके, टोटल 8 फ्लॅट अवेलेबल आहेत या स्कीम कोडमध्ये. हा टायपो मिस्टेक आहे, 1 BHK आहे या ठिकाणी. ओके, तर यानंतरची जी काही स्कीम बघतोय तो सोलेस्टा ए बिल्डिंग आहे, 909 ए वाला स्कीम कोड बघतोय. त्याच्यात 1 BHKचे फ्लॅट आहेत. एस्टिमेटेड प्राइस जर बघितली तर 22-23 लाखाच्या रेंजमध्ये आहे. बिल्टअप एरिया जर बघितलं तर 68.44 स्क्वेअर मीटर आणि कार्पेट 38.83. टोटल 5 फ्लॅट अवेलेबल आहेत. ह्याचं कंप्लिशन 31/12/2025, म्हणजे जवळपास ह्या इयर एंडला प्रोजेक्ट कंप्लीट होतोय. लिटिगेशन कुठल्याही प्रकारचं नाहीये. बाल्कनी अवेलेबल आहे आणि जी काही रेराचा हा नंबर आहे आणि बिल्डिंगचे टाईप आहे जो तो कॉमन आहे. कॉमन याच्यावरून आपण म्हणतोय की याचं जे काही फ्लोअर वाईज FSI statement बघितलं तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर हे जे काही फ्लोअर आहेत या ठिकाणी म्हाडासाठी सेपरेट जो काही एरिया आहे आणि टोटल जी काही कॉमन बिल्डिंग आहे 20 फ्लोअरची, त्यामध्ये हे जे काही फ्लोअर आहे 16, 17, 18, 19 आणि 20 त्या ठिकाणी म्हाडासाठी एरिया अवेलेबल दिसतोय. ओके, तर 1 BHKचा प्लॅन आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं हा लॉबीचा एरिया आहे, एंट्रन्स, लिव्हिंग, किचन रूम, ह्या बाजूला किचन आहे, हे लिव्हिंग रूम आहे, ओपन बाल्कनी अवेलेबल आहे हॉलला, ओके, लिव्हिंग रूमला. त्यानंतर हे जे काय आहे टॉयलेट आहे कॉमनचं ह्या बाजूला, किचनला सुद्धा एक ओपन बाल्कनी अवेलेबल आहे. ओपन बाल्कनी इथं मेन्शन केलेलं आहे क्लिअरली. आणि हे जो काही बेडरूम आहे त्याला टॉयलेट आहे कॉमन, अटॅचवालं, अटॅच टॉयलेट आहे. हे मास्टर बेडरूम टाईपच त्यांनी केलं की ह्या बाजूला एक 1 BHK जरी असेल तरी त्याला ॲडिशनल टॉयलेट अवेलेबल आहे आणि ओपन बाल्कनी सुद्धा अवेलेबल आहे बेडरूमला. म्हणजे बेडरूमला सुद्धा बाल्कनी आहे, किचनला सुद्धा बाल्कनी आहे आणि लिव्हिंग रूमला, हॉलला बाल्कनी अवेलेबल आहे. अतिशय छान प्लॅन आहे. ओके, 5 फ्लॅट अवेलेबल आहेत या ठिकाणी, जे की 1 BHKचे जर बघितले आपण तर SC आणि जनरल पब्लिकसाठी ते अवेलेबल आहेत. ओके, त्याच्यानंतर शेवटचा जो काही स्कीम कोड आहे तो सोलेस्टा ए बिल्डिंगवालाच आहे, 909 B वाला आहे हा स्कीम कोड. त्याचा 2 BHK available आहेत. तर त्याची प्राइस जी काय आहे 30 ते 33 लाख जी काय आहे प्राइस रेंज आहे. 91 ते 99 स्क्वेअर मीटरचा जो काय आहे बिल्टअप एरिया आहे. बिल्टअप एरिया जास्त का दिसतोय तर आपण जर बघितलं तर बाल्कनी जवळपास प्रत्येक ह्याला बाल्कनी आपण 1 BHKला बघितली, 2 BHKला सुद्धा बाल्कनी आपल्याला दिसते. ओके, कार्पेट एरिया जो काय 48 ते 58 स्क्वेअर मीटरच्या रेंजमध्ये आहे. टोटल 9 फ्लॅट अवेलेबल आहेत. डेट कंप्लीशन 31/12/2025, म्हणजे रिसेंटली 2 महिन्याच्या कालावधीत हा प्रोजेक्ट कंप्लीट होतोय. लिटिगेशन नाहीये, बाल्कनी अवेलेबल आहे आणि बिल्डिंग जी काय आहे कॉमन बिल्डिंग आहे. आपण जे काही मागच्या स्लाइडमध्ये बघितलं तो आणि हा सेमच प्रोजेक्ट आहे, फक्त ते 1 BHK आणि हा 2 BHKचा स्कीम कोड आहे. तर चला तर मग प्लॅन बघूया ह्याचा. एंट्री डोअर आहे, लिव्हिंग रूमला ओपन बाल्कनी आहे, डायनिंगचा एरिया आहे हा, किचनला जी काय आहे ओपन बाल्कनी आहे. त्यानंतर हे कॉमनचं जे काय आहे टॉयलेट आहे, त्याच्या बाजूला इकडं बेडरूम आहे हा. ओके, इनक्लोज बाल्कनी आहे. हा जो काय आहे सेकंड जो काही बेडरूम आहे त्याला इनक्लोज बाल्कनी आहे. म्हणजे एकच कॉमन टॉयलेट आहे, बाकी बेडरूमला अटॅच असं टॉयलेट तर दिसत नाहीये दोन्ही पण बघितलं तर. ओपन बाल्कनी अवेलेबल आहे किचन आणि हॉलला. ओके, हाही प्लॅन व्यवस्थित आहे, प्राइस रेंज पण त्या मानाने एरियाच्या मानाने ठीक आहे. तर हे झालं आपण डिटेल्स बघितल्या. आता आपण ह्याचं जे काय आहे लोकेशन बघूया क्विक.
हा Ravetचा एरिया आहे. आपण हा बाजूचा जर एरिया बघितला, हा बेंगलोर मुंबई हायवे, Ravet BRT आणि ह्याच्यामध्ये जो काही आदर्शनगर किंवा Ravetचा जो काही हायवे आहे ह्याच्यामधला जो काही हा एरिया आहे हा Ravetचा एरिया आहे. आजूबाजूचा जर भाग बघितला तर ह्या बाजूने निगडीचं प्राधिकरण आहे, अप्पूघर वगैरे, किंवा हा जो ओल्डवाला जुनावाला हायवे आहे आपला ह्याचा मुंबई तो वाला. ओके. आणि हे जे काही येलो हायलाइटेड दिसत आहे हे आपले जे काही आहे MHADAचे लॉटरीतले लोकेशन आहेत. ओके. हे माहेश्वरम वृंदाचं लोकेशन आहे. हे अगदी बाजूला याचं जर बघितलं क्विक आपण जे काही बघतोय तर ह्याच्या बाजूला जे काय आहे इस्कॉन टेम्पल आहे ह्या बाजूला इथे, आणि ह्या ठिकाणीच ती बिल्डिंग आहे. ओके. त्यानंतर दुसरं जे काय आहे शुभारंभ क्लाराचं लोकेशन बघितलं तर ते ह्या ठिकाणी आहे. सध्या तरी काही अपडेटेड आपल्याला दिसत नाहीये. आणि प्लामवालं जर लोकेशन बघितलं तर हे ह्या ठिकाणी आहे. ओके. हे जे काही लोकेशन आहे, ही जर आपण बिल्डिंग बघितली छोटीशी, आपल्याला प्लॅनमध्ये सुद्धा मी दाखवली होती, तुम्ही जर बघितली असेल तर हीच ती सेम बिल्डिंग आहे ही वाली. ओके. ह्या ठिकाणी ते लोकेशन आहे. याचं जर आपण डिटेलमध्ये बघायला गेलं तर आपण मॅप्सवर बघू शकतो या ठिकाणी सध्याची जी काही कंडिशन आहे, कारण आपल्याला रेराच्या डिटेल्स नसल्यामुळे त्याचं कंप्लीशन किंवा बाकी डिटेल्स अवेलेबल नाही आहेत, पण या ठिकाणी आपण बघू शकतो. ही जी काही दिसते छोटीशी बिल्डिंग ही ती MHADAसाठीची बिल्डिंग आहे. खाली जर बघितलं तर किडजी मे बी हे कमर्शियल जे काय आहे या ठिकाणी स्कूल आहे वाटतं या ठिकाणी. ओके. आणि ही ती MHADAची बिल्डिंग आहे छोटीशी. ओके. ह्या बाजूला जो काय आहे आपण जर बघितलं तर बिल्डरचे जे काही प्रायव्हेट प्रोजेक्ट आहे ते ह्या बाजूला आहे आणि ह्या ठिकाणी MHADAची ती बिल्डिंग आहे. बिल्डिंग कंप्लीट दिसते, आपल्याकडे अपडेट जरी नसेल तरी कंप्लीशन झालेलं दिसतंय. बाकी हे MHADAचे त्याचे फ्लॅट्स, बाकी कॉमनचे जे काही फ्लॅट्स आहेत ती बिल्डिंग आहे ह्या बाजूला जर आपण बघितलं तरी. ओके. तर फार्मचं जे लोकेशन आहे त्या ठिकाणी औंध Ravet BRTच्या लोकेशनपासून म्हणजे जो काही हाय रोड आहे, मेन रोड, मेजर रोड, तर त्याच्यापासून जवळच आहे. बिल्डिंग रेडी दिसतीये जरी अपडेट नसले तरी. ओके. आणि जो काही शेवटचा आपण एक प्रोजेक्ट बघितला की स्टार सोलेस्टा, तो वाला सुद्धा जवळच आहे त्या ठिकाणी. सध्या अजून बिल्डिंग स्ट्रक्चर काही दिसत नाहीये. ओके. पण कंप्लीशन वाईज आपण डिटेल्स जर बघितल्या किंवा लोकेशन वाईज बघितल्या तर लोकेशन छान आहे. आणि ह्याचा जो काही प्रॉपर्टी रेट आहे Ravetचा ट्रेंड जर बघितलं तर 6,500 रुपये स्क्वेअर फूट जो काही आहे जो ॲव्हरेज रेट आहे 5 वर्षातल्या कालावधीतला 27.5% याचं जे काय आहे मार्केट ट्रेंड आहे. ओके, वाढलेला आहे एवढे 5 वर्षाच्या कालावधीमध्ये. आपण क्विक एक बघूया की ह्याचा जो काही कार्पेट एरिया जर बघितला, हे आपण प्रोजेक्ट बघितले स्प्रिंगवाला जे काही 1 BHK आणि 1 RK, तर जवळपास स्क्वेअर फूटमध्ये एवढा एरिया आहे. आणि ह्याचं जर आपण कंपॅरिझन केलं की बेस्ट कोणता, तर पहिलं तर एक आहे की कंप्लीशन कोणाचं फर्स्ट झालंय, तर हे जे काय आहे सोलेस्टा ए बिल्डिंग मधले जे काही AB वाले प्रोजेक्ट आहे 1 BHK 2 BHK, यांचा एरिया जरी बघितला आपण तर 550 ते म्हणजे 500 ते 650 जवळपास जो काय स्क्वेअर फूट एरिया आहे 2 BHKचा. ह्या ठिकाणी पोझिशन पण लवकर आहे, लिटिगेशन नाही आहे, बाल्कनी अवेलेबल आहे आणि कॉमन बिल्डिंग आहे. फक्त रिझर्वेशन जर कॅटेगरी बघितलं तर एवढ्याच कॅटेगरीसाठी त्या ठिकाणी फ्लॅट अवेलेबल आहेत. म्हणजे माझ्या दृष्टीने तरी हा प्रोजेक्ट बेस्ट वाटतोय. बाकीचे पण प्रोजेक्ट आहे पण त्यांचं थोडंसं कंप्लीशन लेट आहे, ह्याच्या अपडेट्स नाही आहेत, पण हे पण बिल्डिंग आपल्याला कंप्लीट झालेली दिसते. आपण गुगल मॅपवर बघितलं तर फक्त याचं काही कमर्शियल आणि MHADA building आहे. त्यानंतर हा जो काय आहे हा कॉमन बिल्डिंगमधलेच फ्लॅट आहेत, बट याचं जे काही पोझिशन आहे ते 31/12/2030 म्हणजे 5 वर्ष थांबावं लागणार. ह्याचे पोझिशन अजून 3 वर्ष कालावधी आहे. सगळ्या जर स्कीम कोड बघितलं तर आपल्याला हे जर आपण सोडून दिलं, ह्याचे डिटेल्स नाही आहेत, तर बाकीचे ज्या प्रोजेक्ट आहेत 3 स्कीम लोकेशन, तर त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं लिटिगेशन नाही आहे. सगळ्या लोकेशनना बाल्कनी अवेलेबल आहे. काही कॉमन बिल्डिंग आहेत, काही सेपरेट बिल्डिंग आहे. त्याच्यातल्या माझ्या दृष्टीने ही मला बेस्ट वाटली, जिचा प्लॅन किंवा बाकी आता आपण लोकेशन लाईव्ह बघत नाही किंवा फ्लॅटचं जे काही आहे डिटेल्स आपल्याकडे व्हिडिओ नाही आहेत, बट ज्या काही बेसिक गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत त्यानुसार तरी हा प्रोजेक्ट बेस्ट वाटतोय. तुम्ही पण ॲनालिसिस करा तुमच्या एंडने आणि कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा की कोणता प्रोजेक्ट Ravetमधला तुम्हाला बेस्ट वाटतोय. ओके, तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.